नमस्कार, आज आपण तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. हे दळवी सर ठाण्याहून आलेले आहेत. दळवी सरांना आपण विचारूया की त्यांचे अनुभव कसं वाटलं हे तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण आणि तुम्ही कधीपासून युट्यूबला बघत होतात. दळवी सर, तुमचा परिचय द्या आणि कधीपासून बघत होतात युट्यूबला ते सांगा.
नमस्कार, माझं नाव किरण रामचंद्र दळवी. मी ठाणे जिल्ह्यातून मुरबाड तालुका इथून आलेलो आहे. मी महाराजांबद्दल मला एक दोन वर्षापूर्वी मी यूट्यूबला अचानक माझ्यासमोर एक व्हिडिओ आला. त्यानंतर मी त्यांना फॉलो करत होतो. मलाही बोलायची आवड आहे, भाषण करायची आवड आहे, सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं मी त्यांचे व्हिडिओ पाहून प्रभावित झालो. आणि त्यानंतर मी मला प्रशिक्षणाला यायचं होतं. मी मुलुंडला येण्याचा प्रयत्न केला, परंतु मला जॉबमुळे किंवा काही अडचणीमुळे मला यायला मिळालं नाही. परंतु आत्ता मला इथलं तीन दिवसाचं प्रशिक्षण समजल्यानंतर मी काही कडून काही करून वेळ काढून इथपर्यंत आलेलो आहे.
बरं, तीन दिवसाचा प्रशिक्षणाचा आजचा तिसरा दिवस आहे, ठीक आहे नाही? सकाळीच आपण इथं बसलो आता दोघं जण. तुम्हाला युट्यूबला जे पाहिले व्हिडिओ आणि इथं जे शिकवण्याचं मी मेथड आहे यामध्ये वेगळे पण काय वाटलं?
हां, वेगळेपण म्हणजे प्रत्यक्ष येऊन जे अनुभवणं आणि जे यूट्यूबला पाहून शिकणं यात बराचसा फरक आहे. कारण ते इथे आल्यानंतर जे तुम्हाला विषयावर जे प्रॅक्टिकल करून घेतली जाते, कारण ते प्रॅक्टिकलला फार महत्त्व आहे. आणि समोर आता मी पहिल्या दिवशी आल्यानंतर मला तेवढंसं काही जमलं नव्हतं, परंतु तुम्ही विषय दिले, त्या विषयावर बोलण्याची संधी दिली किंवा त्याबद्दल मार्गदर्शन केले आणि त्यानंतर मला प्रत्यक्ष आल्यानंतरचा फरक मला इथे आल्यावर जाणवला.
आता तुम्ही पाहताय लोक सगळेच आहेत, तुम्हाला सगळ्या लोकांमध्ये पहिला दिवस आणि आज बदल
हो, नक्कीच फरक आहे ना. आता आमच्यासोबत पासष्ट वर्षाचे आजोबा पण होते. मी त्या सगळ्यात शेवटचं म्हणजे हा देववरून आलेले आणि मी समजा ठाण्यावरून, कोणी पनवेलवरून, कोणी अनेक ठिकाणावरून आलेले आहेत.
ते देहून आलेले
आणि आमची सर्वांची अवस्था तशी पाहिली तर कठीणच होती.
आणि मला वाटतं कोल्हापूरचे तर स्पष्ट सांगितलं की मी आयुष्यात कधी बोललो
हो हो, कधीच बोललो नाही. त्यांना फक्त एक वाक्य बोलायला सांगितलेलं आहे की हे काम इथून इथे आहे एवढं बोल, तरी ते त्यांना जमलं नव्हतं. त्यांनी तो कार्यक्रम सोडून मागच्या लाईनला जाऊन उभे राहिलेले. ते आज सकाळी त्यांना बोलायला भेटलं नाही म्हणून ते आमच्याशी बोलत होते का तुम्हीच किती बोलता, आम्हाला मला पण बोलायला संधी द्या, असा प्रकार
आम्हाला बोलायला संधी द्या. म्हणजे पहिल्या दिवशी मी भाषणाला उठो की नको, जमल की नाही असं वाटत होतं आणि आज मला भाषणाची संधी पाहिजे, ही मानसिकता आपली तीन दिवसातली झाली, बरोबर आहे.
नाही. बरोबर पाहिजे असं तयार झाले.
तुम्हाला युट्यूबला पाहिल्याच्या नंतर आता तुम्ही मला प्रत्यक्ष भेटताय, याच्या अगोदर युट्यूबला पाहिलं, काय तुमचं काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला?
आकर्षण तर होतंच, कारण तर आपण बऱ्याच जणांनी यूट्यूबला पाहतो, त्या व्यक्तीला प्रत्यक्ष भेटण्याची आवड असते. परंतु तुमच्या बाबतीत एक वेगळा विचार होता. आमच्या घरी आध्यात्मिक वातावरण असतं आणि महाराज म्हणाले म्हटले की किंवा आध्यात्मिक भागाला की आम्हाला त्याची जास्त आवड निर्माण होते आणि तुम्हाला प्रत्यक्ष भेटून तुमच्याकडून प्रत्यक्ष काहीतरी शिकण्याची संधी मिळावी हे मी बरेच दिवस वाट पाहत होतो आणि त्याचा संधी मिळाली मला.
आता आत्मविश्वास आलेला आहे, मी बोलू शकतो असं वाटायला लागलं.
हो हो
हे जे लोक आहेत ना, भाषण करताना भीती वाटते, थरथर वाटतंय, म्हणजे धडधड होत आहे, जमतच नाही, या लोकांच्या अनेक चुका आहेत, तयारी करण्याची चुका.
बरं.
तर तुम्हाला कुठली चूक वाटते लोकांची की लोक लोक ह्या चुका करतात आणि कुठली चूक इथं सुधारली जाते आपल्याकडून? तुम्हाला प्रकर्षानं काय जाणवलं की लोकांच्या या चुका आहेत आणि या चुका इथं दुरुस्त होतात, अशी कुठली चूक वाटली बरं तुम्हाला?
पहिली गोष्ट तर इथं आल्यानंतर तुमची डेअरिंग तर वाढते, त्याच्यामुळे चुका सुधारण्याची वेळ इथं आल्यावर जी मिळतेच की बाबा इथे आपल्याला आता बरेच जण उद्घाटनाच्या प्रसंगी काहीतरी कुठला तरी विषय रेटून नेतात, लग्नाच्या लग्न समारंभाच्या प्रसंगी वेगळाच काहीतरी विषय रेटून घेतात. अशा बऱ्याचशा जणांकडून चुका झालेल्या आहेत. परंतु इथं आल्यानंतर आमच्याही बऱ्याच जणांच्या श्राद्धाच्या भाषणाला शुभेच्छा देण्या दिल्या गेल्या किंवा असं अचानक घडून गेलं, परंतु ते त्याच्यानंतर तुम्ही ते करेक्शन करून पुन्हा एकदा त्याला समोर उभे करून की बाबा श्राद्धाला शुभेच्छा नाही तर तिथे श्रद्धांजलीच वाहिली जाते आणि शुभेच्छांच्या टायमाला शुभेच्छा दिल्या जातात.
<laughs> बरं, गोंधळ होतो, गडबड होते म्हणून होतं.
हां, ते ते करून घेतलं.
बरं, आपण जे दिलेले स्क्रिप्ट आहेत ते स्क्रिप्ट मी तुम्हाला लिहून दिले, तयार करून दिले, चार ओळ्या दिल्या, याच्याबद्दल काय वाटलं तुम्हाला, कसं वाटलं ते स्क्रिप्ट?
बरं,
आता पहिलं महापुरुषाची जयंती आणि त्याची सुरुवात, एकच सुरुवात सगळे महापुरुष, हे टेक्निक कशी वाटली तुम्हाला?
एकतर हां, टेक्निक अतिशय सुंदर आहे. एकतर तुम्ही फार कठीणामध्ये नाही आहेत, तुम्ही फार सोप्या सोप्या मार्गाने जाऊन तुम्ही भाषण कसे कराल याच्या स्क्रिप्ट मला तिथे पा पाहायला मिळाल्या. कारण तर आम्ही पुस्तकं वाचतो त्याच्यामध्ये असं फार कठीण कठीण वाटतं की बाबा आता हे मी वाचू कसा, बोलू कसा, पण तो चांगली सुरुवात आणि त्याच्यानंतर त्या स्क्रिप्टचा वापर करून जर तुम्ही बोललात तर नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल.
त्यांना सोपं झालंय ना.
सोपं झालं.
बघा मित्रांनो, प्रशिक्षणात एवढं सोपं करून सांगतो, एवढं सोपं करून सांगतो की कधीही न बोललेला माणूस, आता काल आपले कोल्हापूरवाले बोलले की मी कधीच बोललो नाही, आणि किती वाचन केल्यानंतर येईल, वाचन वगैरे करून किती समजतं मला माहीत नाही, पण इथं प्रॅक्टिकल जे घेतलं जातं ना ते प्रॅक्टिकलनी माणूस बोलायला लागतो. माझ्याकडे काही जादूची कांडी नाही किंवा कुठला अंगारा धुपारा नाही, पण तीन दिवसात अतिशय जादू झाल्यासारखं, चमत्कार झाल्यासारखं प्रॅक्टिकलमुळे माणसं बोलायला लागतात. तुम्हालाही तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण करायचं असेल, लोणावळ्यात होतं दर महिन्याला, माझ्या गावाकडे बीड जिल्ह्यात पण होतं. बीड जिल्ह्यात थोडं कमी फीसमध्ये माझं स्वतःचं हॉटेल झाल्यामुळं मी माझ्या हॉटेलला घेतो. आणि लोणावळ्यात असं सुंदर विला किंवा रिसॉर्ट आम्ही बुक केलेलं असतं, तिथं आम्ही घेतो. आणि याशिवाय मुंबईला सुद्धा आता येणाऱ्या मला वाटतं सात जूनपासून आपला सेमिनार आहे, मी सांगितलं तुम्हाला.
सात जून मुलुंडमध्ये.
हो, आपण सगळे येणार आहे, तुम्हाला पण यायचं सात जून.
हो हो
हां, तुम्ही ती कंपनी सगळी घेऊन या तिथं. तुम्हाला जो फायदा झाला तो लोकांना सांगा की हा फायदा इथं वक्तृत्वाच्या या प्रशिक्षणात होतोय.
बरोबर.
सात जूनला मुंबईमध्ये एका दिवसाचा मोफत सेमिनार आहे. नगरला सुद्धा जूनच्या या पहिल्या एक दोन आठवड्यातच आम्ही सेमिनार घेणार आहोत. नाशिक, कोल्हापूर इत्यादी ठिकाणी मी बॅचेस घेत असतो. आणि पुण्यामध्ये खराडी बायपास चौक, अशोकानगर या ठिकाणी चंदननगर बायपासच्या तिथं माझं ऑफिस आहे. नक्की भेटायला या, दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमच्या वक्तृत्वातल्या अडचणी सर्व नाहीशा करा. भेटूया नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.